नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहोत. बघू शकता बाजूने शेवगा आहे, शेवग्याच्या बाजूने आपण वांगी लावलेली आहे. तर आपण हे एक हजार झाडं वांग्याचे लावलेले आहे यावर्षी, कारण आपण टोमॅटो एक एकर लावल्यामुळे वांगे यावर्षी थोडी कमी लावलेली आहे. तर आपण जवळपास पंधरा एक गुंठ्यामध्ये हे एक हजार झाडं लावलेली आहे. तर बघू शकता वांग्याचा प्लॉट हा संपूर्ण खूप छान असा प्लॉट बसलेला आहे. दीड महिना झालेला आहे या प्लॉटला. दीड महिन्याच्या मानानं त्याला ब्रँचेस वगैरे बघा तुम्ही किती आलेले आहे. ब्रँचेस खूप छान आलेले आहे आणि फ्लॉवरिंग चालू आहे. कुठे बारीक वांगे सुद्धा लागत आहे, कुठे कुठे बारीक वांगे सुद्धा लागत आहे आणि फ्लॉवरिंग चालू आहे. तर आता आपल्याला झाडाची ग्रोथ चांगली झाली पाहिजे, त्यानंतर झाडाचे माल सुद्धा जास्त लागला पाहिजे. त्यासाठी आपल्याला एक फवारणी करायची, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. तर आता आपण कधी लागवड केलेली आहे, कोणती व्हेरायटी आहे, कोणता बेसल डोस दिलेला आहे, काय दिलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात शॉर्टमध्ये माहिती सांगतो. तर हे बघू शकता तुम्ही फ्लॉवरिंग कशी लागलेली आहे. हे बघा किती छान फ्लॉवर लागलेली. हे बघा इकडे पण. तर मी तुम्हाला आता सांगतो माहिती त्याबद्दल थोडक्यात. आपल्याला काही प्रश्न विचारण्यात विचारण्यात येणार आहे, त्याची मी तुम्हाला माहिती सांगतो.
तर तुम्ही अंतर किती ठेवलं आहे?
तर आपण हे अंतर सात बाय दोन हे असं अंतर आपण सात सात फूट ठेवलेलं आहे. तासामधलं फट्टीमधलं अंतर जे दोन फट्टे दोन रोमधलं जे अंतर आहे ते आपण सात फूट ठेवलेलं आहे आणि दोन रोपामधलं जे अंतर आहे हे दोन फूट ठेवलेलं आहे. हे दोन बाय सात अशी आपण लागवड केलेली आहे, कारण पुढे चालून वांगे झाडं खूप मोठे होतात, मग नंतर चालायला वगैरे खूप प्रॉब्लेम होतो फवारणी करायला, तोडायला, कारण काटाळ वांगे असल्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतो, त्यामुळे अंतर थोडं जास्तच ठेवायचं.
बेसल डोस कोणता टाकला आहे?
तर आपण बघू शकतो तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने पहिले नांगरटी करून घेतली आणि नांगरणी केल्यानंतर रोटर वगैरे मारून बेड काढलेली ट्रॅक्टरच्या सहाय्याने आणि मल्चिंग त्या बेडवर मग आपण ड्रिप ॲप्लिकेशन केले, ड्रिप केलेलं आहे पहिले. आणि त्यानंतर मग आपण त्या बेडवर बेडवर आपण खताचं नियोजन केलेलं आहे बेसल डोस. तर आपण एवढ्या पंधरा गुंठे आपलं, तर यासाठी आपण एक बॅग वीस झिरो तेरा आणि एक बॅग डी ए पी. त्यानंतर आपण यामध्ये त्यानंतर आपण यामध्ये पोटॅश पोटॅशची एक बॅग टाकलेली आहे, मायक्रोन्यूटन दहा किलो आणि ह्युमिक टाकलेलं आहे दहा किलो. त्यानंतर कार्टाफ हायड्रोक्लोराईड किस्ता जी आर नावाने येतं, त्यामुळे आपल्याला हे हुमणी हुमणी वगैरे जे आहे ती ती हुमणी यात लागत नाही, त्यामुळे ते पण आपण टाकलेलं आहे यामध्ये मिक्स करून. आणि निंबोळी पेंट टाकलेलं आहे वीस किलो, वीस ते तीस किलो टाकलेले आहे आपण याला. तर असं करून आपण बेसल डोस पूर्ण भरलेला आहे. त्यानंतर मग आपण यावर मल्चिंग टाकून हे मग पॅक केलेलं आहे. मल्चिंग टाकून बघू शकतो तुम्ही जागोजागी असे मल्चिंग टाकून गड्डे मारून मल्चिंग टाकलेली आहे. आणि मग त्यानंतर त्याला दोन दोन फुटावर एक सारखे असे होल पाडून घेतलेले आहे.
व्हेरायटी कोणती आहे तुमची?
तर आपण ही व्हेरायटी पंचगंगा सुपर गौरव ही व्हेरायटी आमच्या भागात जास्त चालते. तुमच्या भागात जी एखादी व्हेरायटी कोणती चालत असेल तर तुम्ही ती पण लावू शकता. तर पण पंचगंगा सुपर गौरव ही अशी व्हेरायटी बऱ्याचशे याला माल खूप जास्त येतो, जास्त क्वांटिटीमध्ये माल निघतो, हार्वेस्टिंग चांगली होती याची. तर आपण पंचगंगा सुपर गौरव ही व्हेरायटी लावलेली आहे. तर तुमच्या भागात जी चालत असेल ती तुम्ही लावू शकता.
रोपे कुठून आणली आहे?
तर रोपांचा जर विचार केला तर रोपं कसे आता आजकाल काय सगळं स बऱ्याच भागात नर्सरी झालेल्या आहे. तर शक्यतो घरी रोप करायला काही परवडत नाही. रोपाचं म्हणजे रोप रोपांचं जे बी येतं ते बियाचं पाकिट वगैरे खूप स्वस्त मिळतं, त्याच्याबद्दल वांग्याचं त्याच्याबद्दल काही नाही, म्हणजे एवढं काही हरकत नाही, पण तुम्ही घरीसुद्धा करू शकता. पण शक्यतो नर्सरीतून आणलं तर चांगलं राहतं. आणि रोप लावताना तुम्ही जर उन्हाळ्यात जर लावत असाल तर तुम्हाला कमीत कमी तीस ते पस्तीस दिवसाचं रोप, तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान रोप तुम्ही आणायचं. जास्त छोटं रोपही नाही आणायचं आणि जास्त मोठंही नाही आणायचं. जास्त मोठं रोप आणलं त्याच्या मुळा जास्त कॉईल गो गोळा झालेल्या असतात, तर ते आपल्याला झाड मग नंतर वाढायला वाढ करत नाही त्यांना लवकर, म्हणजे जमिनीमध्ये ते चांगलं सेट नाही होत. तर तुम्ही शक्यतो तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान रोप आणू शकता. आणि हिवाळ्या वगैरे जर लागवड करत असाल तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसाचं रोप लावलं तरी चालून जाते, कारण की उन्हाळ्यामध्ये वातावरण खूप उष्ण असते, छोटं रोप लावलं तर ते जळायची शक्यता जास्त असते. आणि उन्हाळ्यात जर लागवड करत असाल तुम्ही एकदम मे महिन्यात, एप्रिल महिन्यामध्ये, तर लागवड केल्यानंतर चहाचे जे कप येतात त्याचा खालचा भाग काढून तुम्ही चहाचे कप त्यात टाकले तर हे मल्चिंगमधून जी येणारी भाप असते ही पूर्ण पॅक केल्यानंतर इथून जे गरम वाफ येते ते झाडाला लागून झाड जळायची शक्यता असते. तर तुम्ही प्लॅस्टिकचे कपसुद्धा टाकू शकता त्यात.
लागवड कधीची?
तर आपल्याला लागवड आता आपण ही वीस मेची लागवड आहे आपली, तर जवळपास दीड महिना झालेला आहे याला. तर वीस मेची लागवड केलेली आहे आपण, तर चांगली भावात यायची शक्यता वाटते मला असं थोडंसं. त्यास आपण अंदाज पाहून लागवड करत असतो, ज्या ज्या ठिकाणी जसं जसं असेल त्या हिशोबाने लागवड करा.
आता प आतापर्यंत किती फवारण्या झाल्या आहे?
आतापर्यंत दीड महिन्यामध्ये आपण याला तीन फवारण्या केलेल्या आहेत, दोन फवारण्या अशा नॉमिनल फवारण्या केलेल्या आहे आपण याला. तर याला आपण फवारणी पहिले इमामॅक्टिन घेतलं होतं आणि त्यानंतर साफ पावडर घेतली होती. इमामॅक्टिन साफ पावडर आपण पहिले याला मारलेली आहे. आणि दुसरे नंतर थोडंसं या मै यावर्षी थोडं उन्हाळ्यात जास्त पाऊस पडला मे महिन्यात, त्यामुळं मग आपण नंतर एक फवारणी केली होती याला. तर त्यामध्ये आपण त्यामध्ये असेच थोडंसं जे आपलं अलिका अलिका नावाचं जे औषध होतं ते अलिका घेतलं होतं आपण पंचवीस वीस ते प पंचवीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी. तर ते अलिका घेतलं होतं आणि कस्टोडिया बुरशीनाशक घेतलं होतं आपण. आणि थोडी झाडांची वाढ वगैरे चांगली झाल्या होण्यासाठी आपण त्याला इसाबियन चाळीस ते पन्नास एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी इसाबियन घेतलं होतं. इसाबियन किंवा फंटॅक प्लस सॉरी इसाबियन किंवा फ्लंबर अदामाचं इथे मिक्स करून फवारणी करू शकतो आपण त्याची.
तर ते झालेलं आहे. आता मग आपला दीड महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे. तर आपल्याला एक आता फवारणी करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण शेंडाळी जास्त प्रमाणात आता वातावरण खूप आभाळी वातावरण असल्यामुळे तर आजची तारीख तुम्हाला माहिती असेल, आजची तारीख तीन जुलै दोन हजार पंचवीस तारीख आहे आजची. तर आपल्याला आता एक फवारणी करायची आहे. आभाळ वातावरण असल्यामुळे आपल्याला शेंडाळीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात दिसत आहे. तर आपण शेंडाळीचे पूर्ण जेवढे शेंडे छोटे जर तुमचे असे जर झाडं असतील दीड दोन महिन्याचे अडीच महिन्यापर्यंत, तर तुम्ही पहिले काय करायचं, बकेट घ्यायचे आणि बकेट एक चाकू घेऊन जेवढे जेवढे शेंडे तुमचे शेंडाळीने का खराब केलेले त्याच्या खालून एक इंच खालून तुम्ही कट करून ते सर्व शेंडे जमा करून शेतातून थोडं लांब नेऊन फेकून द्यायचे आणि त्यानंतर फवारणी केली तर थोडा चांगला रिझल्ट येतो. आणि एवढं जर शक्य होत नसेल तर डायरेक्ट फवारणी केली तरी काही हरकत नाही समजा. तर आपण हे अशी फवारणी आणलेली बघू शकतो तुम्ही. तर आता आपल्या अळीसाठी आता त्याच्यात कसं आहे थोडंसं पांढरी माशी वगैरे काही थोडीफार दिसते, पण मग आपण त्याचं प्रिव्हेंटिव्ह म्हणून थोडं यात घेणार आहे. तर आपण मेन अळीचं चांगलं जर औषध म्हटलं तर आपण हे bio killer Sairaj agro chemical company आहे. तर हे बायो किलर हे बायोचंच औषध आहे. तर याचं आपल्याला प्रमाण पंचवीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी पंचवीस एम एल घ्यायचं आहे. तर आपल्याला याचा रिझल्ट खूप जबरदस्त असा अळीसाठी मिळतो. आणि तुम्हाला हे बायो किलर जर नाही मिळालं समजा तर तुम्ही हन्विका कंपनीचं येस बॉस हे सुद्धा तुम्ही यामध्ये याच्याऐवजी घेऊ शकता. त्याचं प्रमाण तुम्हाला पंचवीस एम एलच घ्यायचं आहे, त्याचं पण याचं पण पंचवीस एम एल घ्यायचं आहे. आणि हे एकट्या औषधानं शेंडाळी कवर होणार नाही, त्यामुळे आपण हे एफ एम सी कंपनीचं मार्शल घेतलेलं आहे यामध्ये. ते मार्शलचं तीस एम एलचं प्रमाण घ्यायचं आहे पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला. तर हे याच्यामध्ये मिक्स करून आपण याची फवारणी करणार आहे. तुम्हाला मार्शल जर नाही मिळाला तर तुम्ही क्लोरोसायफर क्लोरोसायफर जे हमला ते सुद्धा तीस एम एल यामध्ये घेऊ शकता. आणि याचा असा फायदा आहे, आणि शेंडाळीसुद्धा चांगली कवर होते आणि पांढरी माशी पांढरी माशी पण त्याचे चांगली कवर होते. हे दोन आपण या अळीसाठी स्पेशल घेतलेले आहे. आणि एक बुरशीनाशक म्हणून एक बायोचंच बुरशीनाशक आहे. तुम्ही साप पावडर घेऊ शकता, स्वाधीन घेऊ शकता, कस्टोडिया घेऊ शकता, कोणतंही बुरशीनाशक एक तुम्हाला घ्यावं लागणार आहे. हे तर हे बायोचं असल्यामुळे आपण याचं प्रमाण तीस ग्रॅम घेतलेलं आहे. कस्टोडिया जर घेसाल तर पंचवीस एम एल घ्यायचे, याचं हे मी ती तीस एम एल घेतलेलं आहे. कस्टोडिया तुम्ही घेतलं तर कस्टोडिया तुम्हाला पंचवीस एम एल घ्यावं लागेल. आणि स्वाधीन जर घेतलं तर चाळीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी ते पावडर फॉर्ममध्ये येतं. हे त्याला बुरशीसाठी झालं आपलं. तर आपलं थोडं मायक्रोन्यूटनचं द्यायचं याला, पानाला थोडेसे असे डाग पडत आहे, तर मायक्रोन्यूटनची कमतरता असल्यामुळे आपण याला मायक्रोन्यूटन फवारणार आहे. चिल मिक्स नावाने येतं, अजून कोणत्या नावाने कोणत्याही नावाचं नावाने आले तर चालेल, पण मायक्रोन्यूटन तुम्हाला एक चांगला असं मायक्रोन्यूटन तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी मायक्रोन्यूटन घ्यायचं. आता आपलं फ्लॉवरिंगची स्टेज आलेली आहे, त्यासाठी आपल्याला फ्लॉवरिंग चांगली येण्यासाठी आपल्याला चांगलं एक फ्लावरचं औषध घ्यायचं आहे. तर आपण गोदरेज कंपनीचं डबल घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला पंधरा एम एल घ्यायचं आहे, पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा एम एल. तर यांनी जबरदस्त असे फ्लावर लागतात आणि त्या यांनी कन्व्हर्जनसुद्धा चांगल्या प्रकारे होते. फळं जर लागले फळांची साईजसुद्धा वाढते. आणि कोणत्या चांगल्या कंपनीचं सिलिकॉन बेस स्टिकर पाच एम एल हे आपल्याला घ्यायचं आहे. सर्व एकत्र करून तुम्ही याची फवारणी करा, तुम्हाला जबरदस्त असं रिझल्ट येईल. बघू शकता तुम्ही हे सर्व प्रोडक्ट. तुम्हाला पर्याय, याला पण पर्याय दिलेला आहे मी, याला पण पर्याय दिलेला आहे, सर्व औषधांना पर्याय दिलेला आहे. जर गोदरेज डबल नाही मिळाला तुम्हाला तर तुम्ही फंटॅक प्लस हे याच्याऐवजी फंटॅक प्लससुद्धा घेऊ शकता. फंटॅक प्लसचं प्रमाण तुम्हाला तीस ग्रॅम तीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी ते पण घेऊ शकता. असं करून तुम्ही फवारणी करा, तुम्हाला चांगला असा रिझल्ट येईल. आणि हा संपूर्ण असा प्लॉट आहे. असे जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. अशी तुम्हाला चांगली माहिती मी देत राहील. आणि तुम्हाला काही अडचण आली तर व्हॉट्सअप माझा नंबर व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करून तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.